लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रमजान पर्वाचा आज मंगळवारी 29वा उपवास म्हणजेच रोजा असल्यामुळे चंद्रदर्शन घडण्याची शक्यता वर्तवली जाते. मुस्लिम समाज बांधवांनी सायंकाळी आवर्जून चंद्रदर्शन घेण्याचा प्रयत्न करावा. चंद्राची कोर नजरेस पडल्यास त्याची ग्वाही म्हणजे शहादत प्रत्यक्षरित्या शाही मशिदीत विभागीय चांद समितीच्या बैठकीत हजर राहून द्यावी, असे आवाहन सुन्नी मरकजी सरीत समिती आणि चांद समितीकडून करण्यात आलेलं आहे. दरम्यान मागील महिनाभरापासून रमजान पर्व हे सुरू आहे. मुस्लिम समाज बांधवांचा धार्मिकदृष्ट्या अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त असलेल्या या महिन्यात समाज बांधवांची संपूर्ण दिनचर्या बदललेली पाहायला मिळते. आबालवृद्धांनी निर्जळी उपवास म्हणजेच रोजे करत अल्लाच्या उपासनेकरता अधिकाधिक वेळ दिला जातो. मंगळवारी आज 29वा उपवास सायंकाळी पूर्ण होणार आहे. चंद्रदर्शन घडण्याची शक्यता असून चंद्र दिसल्याची ग्वाही प्राप्त झाल्यास मुस्लिम बांधव उद्या बुधवारी रमजान ईद साजरी करू शकतात. चंद्रदर्शन न घडल्यास रमजानचे 30 उपवास बुधवारी पूर्ण करून दिनदर्शिकेप्रमाणे गुरुवारी सकाळी ईद साजरी केली जाणार आहे. त्र्यंबक रोडवरील ऐतिहासिक शहाजहानी ईदगाह मैदानावर ईद निमित्तानं पारंपरिक पद्धतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सामूहिकरित्या नमाज पठण सकाळी 10 वाजता केलं जाणार असल्याचं शहर एक खतीब हाफिज हिसामुद्दीन अशरफी यांनी सांगितलंय. Bureau report, Nashik news, Nashik.